नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना दोन हजार तेवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. ज्येष्ठ मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेते अशोक सराफ यांना कला क्षेत्रातील भरीव योगदानासाठी दोन हजार तेवीस वर्षाचा मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्याची घोषणा आज केली. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचे दर्शन आपल्या अभिनयातून घडवले आणि रसिकांवर अधिराज्य गाजवले. भारताला स्वातंत्र्य मिळालेल्या वर्षात जन्मलेल्या अशोक मामांना स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर होतोय, ही अतिशय आनंदाची बाब आहे. मराठी चित्रपट आणि नाटकांचे विश्व त्यांनी गाजवले. सर्व प्रकारच्या भूमिका साकारणाऱ्या अशोक सराफ यांनी मराठीचा झेंडा हिंदी चित्रपट सृष्टीत सुद्धा फडकावला. त्यांना आरबीएन न्यूज मराठीकडून खूप खूप शुभेच्छा. आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.